चौदा महिने आंदोलनाची दखल न घेतल्याने कार्यालयाची तोडफोड. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी मनोज गोरे. गडचांदूर माणिकगड सिमेंट कारखाना, अल्ट्राटेक युनिट, कुसुंबी माइन्स आणि अन्यायग्रस्त कोलाम आदिवासी बांधव यांचा जमिनीच्या ताब्यावरून वाद आहे. या प्रकरणी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून कुसुंबी माइन्समध्ये आदिवासी बांधवांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. चौदा महिने आंदोलन करूनही वनविभाग व महसूल प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने तीन पूर्णांक चारशे त्र्याण्णव सहस्रांश हेक्टर जमिनीचा कंपनीकडे सात बारा सात छेद बारा नसल्याने मोजणीचा प्रश्न निर्माण झाला. कोलाम आदिवासी बांधवांच्या शेतजमिनी बळकवल्याच्या अनेक तक्रारी करूनही दखल न घेतल्याने आंदोलक कुटुंबावर सात ते आठ गुन्हे दाखल करण्याचा प्रकार घडला. यामुळे हवालदिल होऊन आदिवासी बांधवांनी कार्यालयाची तोडफोड केल्याचं समोर येत आहे. या प्रकरणी कंपनीविरुद्ध आणि कंपनीच्या वतीने आदिवासी बांधवांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कंपनीविरुद्ध अपराध क्रमांक तीनशे एकोणचाळीस छेद दोन हजार पंचवीस कलम दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न बी एन एस अन्वये नवीन कौशिक, अवधूत सक्सेना, राजेश झाडे व इतर दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आदिवासी बांधवांविरुद्ध कंपनीच्या तक्रारीवरून भाऊराव कनाके, जंगू पेदूर व इतर दहा जणांवर एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव नव्वद, तीनशे चोवीस, तीनशे एकोणतीस चार बी एन एस दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र जाधव, राजुरा पोलीस स्टेशनचे निरीक्षक तपास करीत आहेत.